विरोधकांना स्वतःची मतं देखील राखता आली नाहीत हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. विनाकारण काहीतरी वातावरण तयार करायचं आणि मग तोंडावर पडायचं, अशा प्रकारची अवस्था विरोधकांची आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात स्वतःचं स्थान सांभाळावं. हे जे बोलतायत कोणी, आज स्वतः विकले गेले, स्वतः शरण गेले, स्वतःचा स्वाभिमान गहाण पडला, स्वतः गुलामी पत्करताय आणि इतरांवरती शिंतोडे उडवत आहेत. हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन, फार शहाणपणा करू नका. इंडियाला एरवी मिळणारी BJDची मतं, बिजू जनता दलाची मतं, त्यानंतर अकाली दलाची मतं, KCR पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला.
नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्री CP Radhakrishnan जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते ते आता भारताचे उपराष्ट्रपती झाले आहेत. आणि ज्यावेळेस त्यांची घोषणा झाली त्यावेळेस मला विशेष आनंद झाला. याचं कारण त्यांची घोषणा करत असताना त्यांचा जो पत्ता सांगितला गेला तो मुंबई राजभवन हा पत्ता त्यांचा सांगितला गेला. त्यामुळे मुंबईतले महाराष्ट्रातले नागरिक असलेले, वोटर असलेले CP राधाकृष्णनजी हे देशाचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी ज्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. आणि NDAच्या सगळ्या घटक पक्षांचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय उत्तम अशा प्रकारचे राष्ट्रपती या देशाकरता निवडले आहेत. मला विश्वास आहे की श्री CP राधाकृष्णनजी यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या काळामध्ये त्या पदाची गरिमा वाढवण्याचं काम ते निश्चितपणे करतील.
सर, विरोधकांना त्यांचे जे वोट इंटॅक्ट करताना आले असं चित्र कुठे स्पष्ट झालेलं दिसत आहे.
विरोधकांनी विनाकारण बडबोलेपण केलं, जास्त बोलले, NDAचे मतं आम्ही फोडू म्हणून सांगितलं, पण झालं उलटच. विरोधकांना स्वतःची मतं देखील राखता आली नाहीत हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. विनाकारण काहीतरी वातावरण तयार करायचं आणि मग तोंडावर पडायचं, अशा प्रकारची अवस्था विरोधकांची आहे.
काही मतांच्या संदर्भात जो संशय होता, आणि हा संशय देशभरातला आहे, तो काय एका राज्यातला नाही ना. संपूर्ण हे इतकं मोठं देश आहे आणि देशामधले इतके खासदार आहेत, प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती असते कोणी कोणाला फोन केल्यात, कोण कोणाला भेटलेलं आहे, कोणी कोणाला चहाला बोलवलेलं आहे.
हां, त्यांच्याकडे पेगासिस असेल, आमच्याकडे बरंच काही ॲक्सेस असतात ना.
नाही, पण राऊत साहेब, त्यात शिंदे शिवसेनेचे खासदार किंवा नेते असं म्हणतायत की महाराष्ट्रातून मतं फुटली आहेत, त्यात शिवसेना युबीटीची 5, एनसीपीची 2 असाही दावा केला जातो.
अजिबात नाही. नशीब ते शिवसेना माननीय उद्धव ठाकरे पक्षाची 25 मतं फुटली असं बोलत नाही आणि पवार साहेबांची 27 मतं फुटली असं बोलत नाही. असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्यातसुद्धा नाही, त्यांना मेंदूच नाही. हे कोण लागून गेलेत आमची मतं फोडणारे? हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं, त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा. निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत. हे जे बोलतायत कोणी, हा स्वतः विकले गेले, स्वतः शरण गेले, स्वतःचा स्वाभिमान गहाण पडला, स्वतः गुलामी पत्करतायत आणि इतरांवरती शिंतोडे उडवत आहेत. हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन, फार शहाणपणा करू नका. आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात, ना आमच्या पक्षात, ना काँग्रेस पक्षामध्ये, अजिबात नाही. नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत, इतकंच मी सांगतो.
नाही, पण यावर फडणवीसांची अशी प्रतिक्रिया आहे, ते असं म्हणतात की वातावरण तयार करून तोंडावर पडायचं अशी विरोधी पक्षाची अवस्था आहे.
कोणीही तोंड
एनडीएची मतं फोडू असं सांगितलं, मात्र त्यांना स्वतःचीही मतं राखता आली नाहीत असं त्यांनी म्हटलं.
नाही नाही बघा, देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात स्वतःचं स्थान सांभाळावं. सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही एनडीएची मतं फोडू. एनडीएमधलं वातावरण चांगलं नाही आणि एनडीएला मिळणारी मतं तटस्थ राहिली. एनडीएला एरवी मिळणारी बीजेडीची मतं, बिजू जनता दलाची मतं, त्यानंतर अकाली दलाची मतं, KCR पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला. जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडली. अनेक क्रुशल बिलं जेव्हा आली अनेक, तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली. ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाहीत. ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरं होईल.